सदस्य श्रीमती मंजुळा गावित.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आजच्या या पुरवणी यादीवर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, गृह विभाग या विषयावर मी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या साक्री मतदारसंघातील पिंपळनेर पोलीस स्टेशनचा दर्जा वाढवून मिळवण्यासाठी मी विनंती करीत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या साक्री vidhansabha मतदारसंघातील पिंपळनेर पोलीस स्टेशन कार्यरत असून साक्री आणि पिंपळनेर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग 2 आहेत. नंदुरबार, सुरत, nashik, नागपूर असे सतत संपर्क होत असतो. पिंपळनेरची बाजारपेठ मोठी आहे. तालुका निर्मितीमध्ये पिंपळनेरचे नाव अग्रस्थानी आहे. पिंपळनेर अप्पर तहसीलदार कार्यालय कार्यान्वित असून पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 72 ग्रुप ग्रामपंचायती असून 170पेक्षा जास्त गाव, वाडेपाडे यांचा समावेश आहे. अध्यक्ष महोदय, पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुजरात राज्याची सीमा आहे. राईनपाडासारख्या एका ग्रामीण भागात येथे झालेले सामूहिक हत्याकांड, गावागावात वाढती गुन्हेगारी, गावागावात वाढती गुंडगिरी, वाढत्या चोऱ्या, राजकीय मोर्चे, आंदोलने यासाठी पोलीस स्टेशनमधील कर्मचारी अपूर्ण पडतात, वेळेवर घटनास्थळी पोचू शकत नाहीत. म्हणूनच अध्यक्ष महोदय, वाढती गुन्हेगारी व गुंडगिरी रोखण्यासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशनचा दर्जा वाढविणे अत्यंत गरजेचं झालेलं आहे, अशी मी मागणी करते. अध्यक्ष महोदय, पोलीस निवासी वसाहत पूर्ण मोडकळीस असलेले पडलेल्या अवस्थेत आहेत. निवासी वसाहत दुरुस्ती करून मिळाव्यात किंवा नव्याने करून मिळाव्यात यासाठी निधीची तरतूद करण्यात यावी, अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात पिंपळनेरची मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. पिंपळनेर तहसील क्षेत्रात 227 महसूल गाव व वाडेपाडे 170 असून गावापासून 50 ते 60 किलोमीटर अंतरावर असलेले न्यायालयीन दाव्यासाठी साक्री येथे जावे लागते. बऱ्याच वेळा वेळ, पैसा वाया जातो. अध्यक्ष महोदय, साक्री न्यायालयात पिंपळनेर परिसरातील सर्वसामान्य नागरिक आणि व्यापारी आणि जनता यांना वेळीच न्याय मिळावा यासाठी पिंपळनेर येथे स्वतंत्र न्यायालयाची निर्मिती करावी, अशी मी आपणास विनंती करते.
Yeah.